रामकृष्ण हरी. आज व्हॅलेंटाईन डे आपली तरुण पोरं मोठ्या थाटामाटामध्ये साजरा करतात. पण हा व्हॅलेंटाईन डे आला कुठून याची काही कल्पना आहे का? तर सांगतो ऐका. आठव्या शतकामध्ये स्पेन नावाच्या देशामध्ये एक राजा राहत होता. त्या राजाचं नाव होतं क्लॉडियस. तो क्लॉडियस नावाचा राजा, त्याच्या राज्यामध्ये ख्रिश्चन धर्माचा प्रभाव जास्त होता. परकीय एक शत्रू यायचे आणि त्याच्यावर आक्रमण करायचे. म्हणून त्या राजानं असं ठरवलं की आता मला सैन्य तयार करायचं आहे. त्यानं सैन्य तयारही केलं, पण ते सैन्य असं होतं, सीमेवर जायचं, युद्ध करायचं आणि युद्ध संपलं की पुन्हा माघारी यायचं आणि आपल्या संसारामध्ये मग्न होऊन जायचं. त्या राजाच्या लक्षामध्ये आलं, ह्या संसारामुळे माझं सैन्य कमी व्हायला लागलं आणि सैन्य कमी झालं की माझी हार व्हायला लागली. म्हणून त्या राजानं असं ठरवलं, त्याच्या दरबारा एक दरबारामध्ये एक कायदा काढला. कायदा असा काढला की इथून पुढं जो लग्न करल त्याला फासावर देण्यात येईल. परिणाम, त्यानं राज्यातल्या कोणत्याच तरुण पोराचं लग्न होऊ दिलं नाही. म्हणून आता सीमेवर जाणारी तरुण पोरं, सैन्य सीमेवरच राहायला लागलं. पण तिथंच त्या देशातला एक व्हॅलेंटाईन नावाचा पोप होता. त्या व्हॅलेंटाईन नावाच्या पोपनं त्या राजाचा विरोध केला आणि तिथल्या सगळ्या तरुण पोरांना सांगितलं की तुम्ही एकामेकावर प्रेम करा, तुम्हाला जी व्यक्ती आवडल त्या व्यक्तीसोबत आम्ही तुमचं लग्न लावून देऊ. बऱ्याच लोकांचे त्याने लग्न लावून दिले. राजाच्या लक्षामध्ये आलं आणि राजाला त्याचा प्रचंड राग आला. राजानं त्या पोपला स्पेन देशामध्ये चौदा फेब्रुवारी रोजी फासावर चढवला आणि भारत देशातील स्वतःला सुशिक्षित म्हणणारी मूर्ख पोरं त्याची पुण्यतिथी आपल्या भारत देशामध्ये साजरी करतात. ही फार मोठी शोकांतिका आहे. रामकृष्ण हरी.